नमस्कार भावांनो, तर या दुनियेत या जगात लग्न करून जर कोण सगळ्यात जास्त सुखी असेल तर ते मी आहे भावांनो. मी मी मान्य करतो मी, कारण कसं आहे, बायका प्रेमळ असतात, बायका म्हणजे समजदार असतात. बस तू बस बस बस. आणि अ, लग्न झाल्यापासून माणूस म्हणजे शंभर टक्के लग्न झालं तर सुखीच राहतंय, घंट्याचं सुखी राहतंय. लग्नाला माझ्या दहा वर्ष झाले भावांनो, एक मी दहा वर्षात कधी सुख सोडा कधी खळखळून हसायला सुद्धा नाही. सकाळचं उदाहरण सांगतो तुम्हाला, हिच्या हातावर चहा सांडले, ते पांढरं पांढरं लागले बा, कोलगेट लावले, हिनं चहा सांडून घेतले आणि हिनं चहा सांडले आणि मला तीन घंटे भांडणं केले भावांनो. त्याच्यामुळं लग्ना बिग्नाच्या नादाला तर भावांनो लग्न करणं सुखाचीच गोष्ट आहे. कुठे गेले दरवाजाचे हे. तर भावांनो आयुष्य अवश्य येऊन या आयुष्यात लग्न कराच, एकदा का होईना कराच भावांनो.